आणि जिजाऊ आईसाहेबांकडे पाहिलं, चेहरा पडलेला दिसला आईसाहेबांचा. विचारतात तान्हाजी, आऊसाहेब अहो कसली चिंता करताय? आऊसाहेबांनी सांगितलं, तान्हा अरे सुंदर असणारा जो कोंढाणा किल्ला आहे तो आजही शत्रूच्या ताब्यात आहे. मला असं वाटतं कोंढाणा आपल्या ताब्यात आला पाहिजे. तान्हाजी त्या ठिकाणी रायबाच्या लग्नाची अक्षिता घेऊन आलाय ना, म्हणून जिजाऊंनी ओवाळण्यासाठी ताट बनवलेलं होतं. ज्या वेळेला तान्हाजीची ओवाळणी केली, तान्हाजी विचारतात, आऊसाहेब ओवाळणी म्हणून आम्ही या ताटामध्ये काय टाकावं? जिजाऊंनी सांगितलं, तान्हा मी जे मागेल ते द्याल का मला? तान्हानी सांगितलं, आऊसाहेब अहो त्या ठिकाणी आता या प्रसंगी तुम्ही माझा प्राण जरी मागितला ना तरी हा तान्या हसत हसत द्यायला तयार आहे. वाटेल ते मागा, काय पाहिजे ते मागा. तान्हाजी मालुसरे यांनी हातात आणलेली चांदीची वाटी बाजूला ठेवली आणि तान्हाजी बोलू लागले, काय घालू ओवाळणी राजमाता तू ग महान, शिवा बसला शेजारी ओवाळीन प्रेमान. काय घालू ओवाळणी राजमाता तू ग महान, शिवा बसला शेजारी ओवाळीन प्रेमान. काय ओवाळणी अवघड अवघड द्यावा कोण गड, काय ओवाळणी अवघड अवघड द्यावा कोण गड, शत्रू तुमच्या पुढं वाकविल मान झीर हजी, वाकविल मान झीर हजी, वाकविल मान झीर हजी. बाजूला छत्रपती शिवाजी महाराज बसलेले होते आणि तान्हाजी मालुसरे बोलतायत, कोंढाण्याच्या स्वारीवरती राजा बोलू लागले, तान्हाजी अहो तुम्ही रायबाच्या लग्नाची अक्षता घेऊन आलाय, अगोदर रायबाचं लगीन उरकून घेऊ आणि नंतर कोंढाण्याकडे जाऊ. त्यावेळेला तान्हाजी मालुसरे बोलतायत की राजा अहो आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं. आधी लगीन लावीन कोंढाण्याचं, आधी लगीन लावीन कोंढाण्याचं, आधी लगीन लावीन कोंढाण्याचं, मग रायबाचं. ब्रीद हे आमचं वाहिला हा देह देश करण्या, वाहिला हा देह देश करण्या, देव धर्माची साथ आम्हा, देव धर्माची साथ आम्हा, शूरया हाती एकची ध्यास, शूरया हाती. तान्हाजी मालुसरे जेव्हा कोंढाण्याच्या स्वारीवरती निघाले, जात कुऱ्हाडीसारखा गड अवघड होता चढण्यासाठी. दोरा फेकल्या, खुंट्या ठोकल्या आणि अनेक मावळे त्या ठिकाणी वरती चढाले. शत्रूशी झुंज देत आहेत तान्हाजी मालुसरे. पण ज्या वेळेला लक्षात आलं की शत्रू त्या ठिकाणी आपल्यावरती वार करत आहेत, काही मावळे पळायला जात होते, त्यावेळेला उतरायचा जो दोर होता तो दोर त्या ठिकाणी कापला गेला. सांगितलंय मावळ्यांना, अरे मागे फिरताल तरी मरण आहे आणि लढताल तरी मरण आहे. मागे जर फिराल तर तुम्हाला शूरवीर कोणी म्हणणार नाही. जर पुढे लढत लढत तुम्ही मरत असाल ना तर खऱ्या अर्थाने इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरामध्ये तुमचं नाव अजर अमर राहील. असे अनेक मावळे जीवाला जीव देणारे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत आपण पाहिलंय. खऱ्या अर्थाने प्राणही गेला. तान्हाजी मालुसरे लढत असताना तान्हाजींनाही आपला प्राण कोंढाण्यावरती त्या ठिकाणी गमवावा लागला. कोंढाणा किल्ला त्या ठिकाणी ताब्यात आला होता, पण तान्हाजी मालुसरे राहिले नव्हते. छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात, अरे गड तर आलाय, खऱ्या अर्थाने कोंढाणा तर आपला झालाय, गड आला, पण आपला सिंह गेलेला आहे. तान्हाजी मालुसऱ्यांसारखा सिंह सारखी छाती असणारा, धाडसी शूरवीर असणारा मावळा त्या ठिकाणी स्वतःचा प्राण त्याने गमावलेला आहे. म्हणून त्या दिवसापासून कोंढाणा किल्ल्याचं नाव सिंहगड असं त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. खऱ्या अर्थाने या शूरवीरांचे जीवन जर आपण पाहिलं आहे, हा खऱ्या अर्थाने क्षत्रियाच्या जीवनातला धर्म आहे.